श्री स्वामी समर्थ. स्वामींचे उत्साहपूर्वक स्वामी संदेश ऐकण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑन करा. धन्यवाद. आज आपण स्वामींना एक प्रार्थना करायची आहे, ती म्हणजे प्रार्थना, सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा, उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता, रघुनायका मागणे हेची आता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे, मी मस्तक ठेवितो ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. स्वामी समर्थांना प्रार्थना करायची आहे, कारण आपण प्रार्थनेमध्ये एक ताकद असते. आपण दररोज एक छानशी प्रार्थना त्यांच्या चरणी अर्पण करायची आहे. मित्रांनो, तुमचा जर स्वामींच्यावर मनापासून विश्वास असेल तर व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. स्वामी म्हणतात, अरे काय झाले, हल्ली लोकांना कुठे खरंच मायेची फुंकर घालता येतच नाही का? या स्वार्थी गोष्टीची प्रचंड चीड येते. कामापुरते माणूस जवळच्या लोकांना तर वापरतो, पण भगवंतासमोर सुद्धा नुसतं हे हवं ते हवं यासाठी उभे असतात. कोणालाही सहज आठवण येत नाही का आमची? स्वामी, काय सेवा करू म्हणजे कामधंदा मिळेल, काय करू म्हणजे आरोग्य संपन्न होईल, काय करू म्हणजे माझं नातं सुधारेल, असे असंख्य प्रश्न घेऊन माझ्यासमोर असतात. अरे एक चुटकीसरशी आम्ही सर्व नीट करू, पण शाळेत असताना काटकोन, त्रिकोण, चौकोन सर्व शिकलात, पण दृष्टिकोन कसा ठेवावा हे शिकला असतात ना तर आज सोपं झालं असतं. एक तर तो मी सदानकदा चिटकलेला असतो. खूप वेळेला नवस करून तोही सोयीने विसरणारे तुम्ही. स्वतःचे नको तेवढे कुकर्म बोलण्यातून वागण्यातून वाढवतात. सेवेतील नियम फार काही कठीण नाहीत. ते चणे फुटाणे बसून खाणे नव्हेच. आपली कुलदेवता आणि गुरुनाम सदैव मुखात चालू राहणे हीच पहिली पायरी आहे.
सेवेची नाम सदैव चालू ठेवा. जे तुम्हाला रोज नित्य नियम दिले आहेत ते करावेत. तहान लागली की विहीर खोदायला जाणारे लोक आणि त्यांचे विचार कधीही विश्वास ठेवण्यास पात्र ठरत नाहीत. गुरुतत्व सांभाळावे लागते. त्यासाठी चिंतन मनन करा, शांतपूर्ण मन ठेवा, मग समजेल काय चूक काय बरोबर. आम्हाला हक्कानं मायेने ही सांगा, पण त्यासाठी तुमची मीपणाची पाटी कोरी ठेवा. अशक्य ही शक्य करण्याची ताकद सर्वांना प्रसाद रूपाने नामस्मरणातून मिळते. त्यामुळे पुढे साधनेत वृद्धी झाल्याने अनुभवही येतात. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा तुम्हाला वाटतं की आता पुढे काय, इथे फक्त अंधार आहे, तेव्हा माझी योजना तुला समजत नाही. जीवनात येणारा प्रसंग त्रासदायी असेल, तुला उंच अशा कड्यावरून खाली फेकलं जात आहे असे वाटत असेल तर विश्वास ठेव, मी एकतर तुला तिथं झेलणार आहे, नाहीतर तुला उंच भरारी कशी मारायची हे आता शिकवणार आहे. एकदा का भक्ती मार्गात आलास की तुझ्यावर लक्ष माझं जास्त केंद्रित होतं, कारण तू एक विशिष्ट वाटचाल करूनच इथवर पोहोचला आहेस. अशा वेळेला जेव्हा तुला हरल्यासारखं वाटतं, आता मैदान सोडून पळून जावं असे वाटू लागते, तेव्हा तू तिथं काही काळ त्रास सहन करत असतोस, कारण मी तुला मागे हटायला देत नाही. तुझी स्थिती अगदी फरफटल्यासारखी होते. तेव्हा आठव आधीचे दिवस, जेव्हा या कामाचा तू मला साक्षी ठेवून विडा उचलला होतास, जेव्हा तुझा आत एक जोश संचारला होता आणि तोच तू आता मी हे सोडून देतो, मला शक्य नाही असे म्हणून हार पत्करतोस. तेव्हा मी मात्र तुझे वचन विसरू शकत नाही. भलेही त्रास झाला तरीही चालेल, तुझा उत्तम ध्येयापुढे मी तुला खेचत का होईना आणून ठेवणार. आयुष्य म्हणजे फक्त कष्ट नसतात, तर ते आध्यात्मिक जीवनाकडे पाहण्याचा, स्वतःला माझ्या नजरेतून पाहण्याचे सुंदर असे एक स्वप्न आहे, जे मी वास्तवात आणण्यासाठी तुम्हाला वेगवेगळे अनुभव ठेवून पक्क करत असतो.
स्वामी सांगतात, बाळा, आमच्यावर पूर्ण विश्वास ठेव आणि श्रद्धाही ठेव. तुला जे हवे ते आम्ही तुला देऊ, पण ती योग्य वेळ आल्यावर. सब्र का फल मीठा होता है. परंतु आमचे काही सेवक व साधक असे आहेत की त्यांचे काम झाले नाही म्हणून आमच्यावर ठेवलेला त्यांचा विश्वास उडून जातो. बाळा, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, आम्ही प्रत्येकाला त्याच्या कर्मानुसार फळ देतो. ज्याचे चांगले कर्म त्याला आम्ही लवकर पावतो. म्हणूनच म्हटले आहे, जैसे ज्याचे कर्म तैसे फळ देतो रे ईश्वर. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. चांगलेच होणार हे मनात धरून चला, बाकीचे परमेश्वर बघून घेईल. हा विश्वास मनात असला की येणारा प्रत्येक क्षण आत्मविश्वासाचा आणि सकारात्मकतेचा असेल. निश्चिंत रहा, मी पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, बाळांनो, तुमच्या सहवासात आणि आजूबाजूला अशी अनेक माणसे जी सतत चिडचिड करत असतात, नाराज असतात. त्यांच्या व्यक्तिमत्वामध्ये सहज डोकावून पाहिलं की लक्षात येतं ते अपेक्षांच्या ओझ्याखाली पुरते दबून गेलेले आहेत. अपेक्षा ज्या कधी त्यांनी इतरांकडून ठेवलेल्या असतात, तर कधी इतरांनी त्यांच्याकडून, पण दोन्ही ठिकाणी अपेक्षाभंग हीच फलश्रुती असते. खरं तर जर स्वतःला मुक्त करायचं असेल तर ह्या अपेक्षांच्या विखळ्यातून आधी स्वतःची सुटका करून घ्यायला हवी. अपेक्षा आल्या की अपयशाची भीती, तणाव आणि क्लेश सोबत घेऊनच येतात. पण हेच स्वतःचं आणि इतरांचं जगणं ही एक स्वाभाविक रचना म्हणून स्वीकारली तर अपेक्षेप्रमाणे न झालेल्या गोष्टी पण तितक्याच सहजपणे स्वीकारायला आपण शिकतो. माणूस हा आयुष्य इतकाच अकल्पित आहे, त्यामुळे त्याला स्वतःला अपेक्षित चौकटीत बांधण्याची चूक एक माणूस म्हणून कुणी करू नये इतकंच. स्वामी म्हणतात, बाळा, इथे हताश होऊन कोणाचा फायदा झाला आहे का? मला तरी अजिबातच वाटत नाही. पण करताय तुम्ही कशासाठी ते तुलाच तुझं माहीत नाही. बाळा, तुला राग जास्त येतो, डोकं तापतं, संतापतं, असं का होतं? त्यातलं एक महत्त्वाचं कारण म्हणजे तुला जे हवे आहे त्यानुसार योग्य त्या मार्गावर अजून तू उतरलाच नाहीस.
हां, जो राग आहे ना तोच तुझ्या नाशाचं कारण बनू शकत बनू शकतं. बाळा, रागामध्ये व्याधी जडतात. राग हा दोन प्रकारचा असतो. प्रेमासाठी राग आला तर तो आपलेपणाचा असावा, त्याने नातं जीवनभर घट्ट करता येतं. पण राग हा विष ओकणारा असेल तर तो तुला व्याधी देणारच, फक्त कटुता निर्माण करणारच. स्वामी म्हणतात, बाळा, वेळोवेळी तू मनापासून करत आहेस ना ते मी पाहतोच आहे रे. पण आता कुठे स्वतःस ओळखू लागला आहेस. थांबावंसं वाटतं ना तुला, कुठे मन संभ्रमित झालं आहे तुझं. काय करू, कुठे जाऊ, कोण माझं कोण परकं, का कोणीच माझं नाही, सर्व बाजूंनी घेरलं आहेस प्रश्नांनी. तू विचार करून निर्णय घेण्यापेक्षा मनातून जास्त काम करत असतोस. समोरचा व्यक्ती तुझा मानसिक भावनिक गोष्टींचा विचार नाही करणार. त्यातून तो जर प्रॅक्टिकल असेल तर संपलाच. आणि तुझे स्वतःला कुंपण घालण्याचा प्रयत्न करत आहेस, त्यात तुझा जीव बंदिस्त होत आहे. माझ्यावर विश्वास ठेव बाळा, तुला क नाही त्रास वाटणार. तुझे विचार हे सदैव प्रार्थनेत अर्पण करायला लाग, कारण आता एकमेव तोच पर्याय आहे बाळा. ठेव हात डोईवरी शिनल रे काया, तुझ्या सावलीत जाऊ जन्म स्वामी राया, तुझ्या सावलीत जाऊ जन्म स्वामी राया. असेच स्वामी संदेश ऐकण्यासाठी व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.